नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, लाडक्या बहिणीचा पहिला टप्पा हा झालेला आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास एक कोटी आठ लाख महिलांना त्याचा तीन हजाराचा जो हप्ता आहे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा तो भेटलेला आहे. आणि आता लाडकी बहीण योजनेचे एकतीस जुलैनंतर म्हणजेच की एक ऑगस्ट नंतर जे अर्ज भरले गेलेले आहेत त्यांचा दुसरा टप्पा म्हणून एकतीस ऑगस्ट रोजी त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहेत. तर आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नवनवीन अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर पहा, मुख महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम म्हणाले की ज्या महिलांनी एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेले आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा झालेले आहेत. चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दरम्यान त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा झालेले आहेत. परंतु ज्या महिलांनी एक ऑगस्ट एक ऑगस्ट नंतर अर्ज म्हणजेच की एकतीस जुलै नंतर अर्ज केलेले आहेत तर त्या महिलांना अजूनही पैसे भेटलेले नाही. तर सध्या त्या महिलांची अर्जाची छाननी चालू आहे, म्हणजेच की त्या महिलांचे फॉर्म चेकिंग करणे चालू आहे. त्यांना आता अप्रूव्ड असा मेसेज आला असेल आणि त्यांचा फॉर्म जर मंजूर झाला असेल तर त्या महिलांना येत्या एकतीस ऑगस्ट रोजी त्या पात्र महिलेच्या खात्यामध्ये हे चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. आणि याच्या अगोदर म्हणजेच की ज्या महिलांनी एक जुलै ते एकतीस जुलै दरम्यान अर्ज केलेले आहेत त्या महिलांना तीन हजार रुपये जमा झालेले आहेत आणि त्या महिलांचा उर्वरित हप्ता दीड हजार रुपयाचा असे एकूण ज्या महिलांनी अगोदर अर्ज केलेले आहेत त्यांना दीड हजार रुपये भेटणार आहेत. आणि ज्या महिलांनी नंतर अर्ज केलेले आहेत म्हणजेच की ज्या महिलांचे एक एक ऑगस्ट नंतर फॉर्म अप्रूव्ह झाले तर त्या महिलांना एकूण चार हजार पाचशे रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर चला पाहूया आपण आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले ते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आम्ही जो दुसरा डीबीटीचा वितरणाचा टप्पा आहे तो एकतीस ऑगस्ट रोजी आम्ही नागपूरमध्ये तो राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित करत आहोत आणि त्याच्यामध्ये साधारणपणे एक ऑगस्टपासून जे अर्ज प्राप्त झालेले आहेत तर त्याच्या छाननीची आम्ही सुरुवात केलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पुण्याला जो राज्यस्तरीय कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये आपण एक जुलै ते एकतीस जुलैमधले जे पात्र अर्ज होते त्यांच्यापैकी एक कोटी आठ लक्ष अशा लाभार्थ्यांना आपण तो सन्मान निधी वितरित केला. एकतीस ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये होणाऱ्या कार्यक्रमामध्ये एक ऑगस्टपासून जे अर्ज प्राप्त झालेले आहेत ज्याची छाननी आपण सुरू केलेली आहे त्यामध्ये साधारणपणे आम्ही पंचेचाळीस ते पन्नास लाख इतक्या लाभार्थ्यांना आम्ही सन्मान निधी जो आहे तो नागपूरच्या होणाऱ्या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये वितरित करणार आहोत.
काही एक अ, धक्कादायक माहिती समोर आली की मागच्या महिन्याभरात चौतीस महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना आरोपींची जी आहे ती सुटका झालेली आहे आणि त्यामुळे आता कायद्याचा धाक राहिला नाही का, असा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला.
त्या संदर्भामध्ये सुद्धा आता मंत्रिमंडळामध्ये चर्चा ही.
तर बघा, तटकरे मॅडमनी सांगितल्याप्रमाणेच तुमच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये हे जमा होणार आहेत आणि चार हजार पाचशे रुपये खात्यामध्ये जमा होण्यासाठी तुम्हाला काही बँकेतील डिटेल्स आपले ते आहे ती व्यवस्थित आपलं आधार सीडिंग स्टेटस चेक करून घ्यायचं. जर तुमचं आधार सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असेल तरच तुमच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे पैसे हे जमा होणार आहेत. आणि अशाच व्हिडिओच्या नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नवनवीन अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, जेणेकरून ज्या महिलांना या योजनेचे पैसे आले नाहीत किंवा ज्या महिलांचे फॉर्म एक ऑगस्ट नंतर भरले गेलेले आहेत किंवा ज्या महिलांनी अजूनपर्यंत फॉर्म भरलेले नाहीत त्या महिलांनी फॉर्म भरून घ्या. आणि ज्या महिलांचे अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत तर त्या महिलांनी कोणतीही काळजी करू नका, तर त्या महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आणि या व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.